नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांची तब्येत खालावली आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावर उपोषणाचा जरांगे पाटलांचा आजचा चौथा दिवस आहे. चौथा दिवस, चार दिवसापासून जरांगे पाटलांनी काही खाल्लेलं नाही. आज तर त्यांनी आपलं उपोषण आणखी कडक केलं आहे. आजपासून त्यांनी पाणी सुद्धा बंद केलं आहे. पाणी घेणं थांबवलंय जरांगे पाटलांनी. सकाळी डॉक्टरांनी त्यांना तपासलं तेव्हा डॉक्टरांना असं आढळलं की जरांगे पाटलांच्या शरीरात पाणी कमी झालं आहे आणि हा धोक्याचा इशारा आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पाणी कमी झालं तर शुगर लेवल आणखी कमी होईल, हा धोका आहे. यांची साखरेची पातळी, शुगर, रक्तातली शुगर हे आधीच कमी आहे आणि ते पाणी जर यांनी घेतलं नाही तर शुगर लेवल आणखी कमी होईल असा डॉक्टरांनी इशारा दिला आहे. आणि डॉक्टरांनी सांगितलं की यांना पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे. पाणी पिण्याचा सल्ला दिला आहे डॉक्टरांनी जरांगे पाटलांना. पण जरांगे पाटलांनी पाणी घेणं नकार दिला आहे. त्यामुळे जरांगेच्या तब्येतीची चिंता करावी अशी परिस्थिती आहे. आज चौथा दिवस आहे आणि दूर दूरपर्यंत यांचं उपोषण मिटण्याची किंवा ते, ते जे मागतायत ओबीसी कोट्यातून आरक्षण मराठ्यांना, त्या प्रश्नावर तोडगा निघण्याची कुठे चिन्ह सरकारी लेवलवर पात-, बैठका सुरू झाल्या आहेत, पण चर्चा होत आहेत, तोडगा निघत नाहीये. आणि आता जरांगे पाटलांना चालता येत नाही अशी परिस्थिती आहे सकाळी होती. त्यामुळे डॉक्टरांचं म्हणणं यांना पाणी पाणी प्यायला सांगा. आता जरांगे हट्टी आहेत, आग्रही आहेत, त्यांचं म्हणणं आहे मी आता निर्णय केला आहे की पाणी घ्यायचं नाही. त्यामुळे आता डॉक्टर काय मार्ग काढतात ते पाहायचं आपण. पण दुसरीकडे आझाद मैदानावर जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा पाठिंबा वाढतोय. राज्यभरातून लोक येत आहेत पाठिंबा दर्शनासाठी. आझाद मैदानावरची गर्दी वाढते. हा पूर्ण परिसर दक्षिण मुंबई परिसरात येतो येतोय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे टर्मिनस त्या भागात प्रचंड गर्दी आहे, पाय ठेवायला समोरच महापालिका, मुंबई महापालिकेचं कार्यालय, बिल्डिंग आहे मोठी, त्या भागात गर्दी आहे. वाहतुकीची प्रचंड कोंडी झालेली आहे. आज वर्किंग डे आहे, त्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडीला मुंबईकरांना तोंड द्यावं लागतंय. त्यात काही आंदोलक जे आहेत ते हुल्लडबाजी करतायत. त्यांनी हुल्लडबाजी करू नये, रस्ते अडवू नका असं म्हणजे आयोजकांना सांगावं लागतंय. मराठा समन्वयक यांनी आज आवाहन करून आंदोलकांना हुल्लडबाजी करू नका, डीजेवर नाचू नका वगैरे वगैरे सल्ले दिले आहेत. एकूणच आंदोलन यांच्या हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे, म्हणजे भीती आहे, कारण जनमताचा रेटा वाढतोय आणि इकडे जरांगे पाटलांच्या तब्येतीची चिंता वाढते. पण सुरुवातीला दोन दिवस जो अन्न खाण्या खाण्यापिण्याची जी आबाळ झाली आंदोलकांची, ती आता मिटलेली दिसते, कारण राज्यभरातून खाद्यपदार्थ येत आहेत, बिस्किटं येत आहेत, पाण्याच्या बाटल्या येत आहेत, केळी येत आहेत, भाकरी आणि ठेचा यांचं मोठ्या प्रमाणावर आवक सुरू झाली आहे. त्यामुळे खाण्यासाठी जे वांदे होते सुरुवातीचे दोन दिवस ते आता दूर झाले आहेत. परंतु इकडे गर्दी वाढते आणि त्या हिशोबाने प्रेशर वाढत आहे मुंबईवरचं, आणि सरकार लेव्हलवर बैठका सुरू आहेत, पण त्यांनाही म्हणजे आता तोडगा, बैठका होत आहेत, चर्चा होते आहे, परंतु मागणी जरांगे पाटलांची अशी आहे की त्याच्यावर तोडगा काढणं म्हणजे दमछाक सुरू आहे सरकारची. ओबीसी कोट्यातून जरांगे पाटलांना आरक्षण हवं आहे, त्यासाठी तोडगा शोधताना साऱ्यांची ताकद लागते आहे. पण आज संध्याकाळी पण काहीतरी ठोस बाहेर येईल असे प्रयत्न सर्वच लेव्हलवर, सर्वच पातळीवर सुरू आहेत. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.